माधवी, तू?
कधीपासून फोन करतीये, तू फोन का उचलत नाहीयेस? रत्नाकर,
माधवी हळू, तू आता घरात आहे. आणि हो, तू आता जा, आपण नंतर बोलू.
नंतर कधी येणार रत्नाकर तुझा? मला टाळतोस तू. गेली 4 दिवस झाले मी तुला भेटण्याचा प्रयत्न करतेय. 4 वेळा तुझ्या ऑफिसला येऊन गेले, पण साहेब कुठे? मीटिंग मध्ये. हा,
माधवी, तू आता हळू बोल, तू आता घरात आहे. एक काम कर, तू बस इथे, बस.
माधवी, मला माहितीये तुला पैशाची गरज नाहीये. आगे ब्लँक चेक आणि हवी तेवढी रक्कम काढून घे. आणि तू तू अबॉर्शन करून टाक.
काय?
हो, कारण हे जे मी तुझ्यासोबत केले ना, मला माझी चूक सुधारायची आहे. हे जर माझ्या सुद्धा जर समजलं तर माझा करिअर, माझी फॅमिली, हा एवढा मोठा माझा बिझनेस या सगळ्यातून बरबाद होऊन जाईल. सो प्लीज लेख.
आधी विचार करायचा ना, आधी विचार करायचा. तुला काय मी लहान लेकरू वाटते का?
माधवी,
हा? मी तुझ्या प्रेम केलेलं होतं का? तुझ्या पैशांवरती नाही.
माधवी,
लक्षात ठेव, मी हे मूल जन्माला घालणार आणि याला तुझं नाव देणार.
काय बोलतेस? माधवी,
माझी फसवणूक केलीस तू रत्नाकर.
माधवी ऐक.
पण लक्षात ठेव, याचा सूड मी नक्की घेणार.
अगं माधवी, माधवी ऐक, माधवी.
रत्नाकर,
हा हा सुद्धा
कोण होती ती?
हा, कुठं कोण कोणी नाही.
एवढ्या रात्री आपल्या घरी का आली होती?
अगं कोणी नाही. आणि तू तू आता कशाला बाहेर आलीस? हा, ये तू बस बस. अगं कोणी नाही. ती हा आपल्या कंपनीत काम करते माधवी, माझी असिस्टंट आहे. तिला पैशाची गरज होती. हा, दिलेत मी तिला आता. हा, आणि हो, तू बाहेर कशाला आलीस? हा, तुझी तब्येत बरी नाही ना? बायपासून 4 दिवस पण नाही झाले तुला. जा आतमध्ये, जा आतमध्ये.
आहे ना माझी काळजी.
हा
मग आता काही दिवस कंपनीत जाऊ नका, माझ्या बरोबर वेळ घालवा.
हा, अगं सुद्धा तुझ्या तर घेतोच आहे ना मी. हा, आणि मला एक सांग, हे असं कसं घरी बसून कसं जमणार? हा, हा एवढा मोठा बिझनेस, हा एवढी मोठी कंपनी, हे कोण सांभाळणार?
शेखर म्हात्रे.
म्हणजे तो एम्प्लॉय जो आपल्या कंपनीत काम करतो तो तो शेखर म्हात्रे.
हो, त्याच्यावर पूर्ण विश्वास आहे माझा. रत्नाकर, पॉवर ऑफ अटर्नी मी शेखरच्या नावावर करते.
अगं सुधा, तू हे काय करतेस? अगं मी आहे ना, मी सांभाळतो ना सगळं, मग हे कशाला?
कसं आहे ना रत्नाकर, मांजराला कितीही वाटलं की दूध पिताना आपल्याकडे कोणी पाहत नाही, पण असं नसतं.
मी सध्या घरातून बाहेर नाही पडू शकत, समजून घे. सुधाला संशय आलाय. 4-8 दिवस जाऊ देत ना, 8 दिवस तरी जाऊ देत. मी याच्यावर काहीतरी तोडगा काढतो याच्यावरती. आणि हो, तो शेखर आता घरी येतोय. हो, शेखर म्हात्रे, सुधाने बोलवलंय त्याला. सगळ्या कंपनीची जबाबदारी मी आता त्याच्यावर सोपवतोय, इलाज नाहीये. I love you Madhavi, I love you, I love you.
थांबा.
हा,
Good morning madam, good morning sir.
ये शेखर, तुझीच वाट पाहत होते.
Of course येतो मॅडम, पण आधी पेढे घ्या. घ्या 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 सर, तुम्ही घ्या. अरे घ्या की. अहो असं काय बघताय? आपले पांडे मिठाई माझ्या घराजवळच उत्कृष्ट पेढे बनवत होतो. म्हटलं सकाळी सकाळी येतोय सर, मॅडमचं तोंड गोड करावं म्हटलं म्हणून आणले.
मला वाटलं कसले पेढे देतोयस.
आणखीन कसले देणार आहे? बोला मॅडम, सकाळी सकाळी याद केलं काही काम?
हो, तू जरा बसशील?
मी बसलेलोच आहे.
हा
नाही नाही, म्हणजे तुम्ही बसा. Joking madam, joking.
बस.
हा पण
शेखर,
सर बसतो. बोला मॅडम, काय काम होतं?
कंपनीची कामं तर तुला माहीत आहेच.
ऑफकोर्स सगळं मीच बघतो ना. नाही नाही, म्हणजे सर पण असतात बरं का, पण त्यांच्या गैरहजेरीत सध्या मीच बघतो. बोला.
शेखर, कंपनीची जबाबदारी मी तुझ्यावर टाकते. रत्नाकर काही दिवस कंपनीत नाही येऊ शकणार, सो तू नीट लक्ष दे आता.
हा ते तर देतोच आहे मॅडम मी.
ही कागदपत्र,
ठीक आहे मॅडम.
पॉवर ऑफ अटर्नी तुझ्या नावावर गेली.
पॉवर ऑफ अटर्नी सुधारत्न लिमिटेडची
हो, तू आता कंपनीचे सगळे आर्थिक व्यवहार करू शकतोस.
सगळे आर्थिक व्यवहार मी करू शकतो.
ठीक आहे मॅडम, तुम्ही आता काळजी करू नका, कंपनीची अजिबात काळजी करू नका. तुम्ही तुमची काळजी घ्या. जस्ट बायपास झाला नाही का, तुम्ही काळजी घ्या बरं का सर, मॅडमची काळजी घ्या. कंपनीची जर काळजी मी घेईन. ठीक आहे, अजून काही काम मॅडम? ठीक आहे, येतो मी, येतो सर. पैसा नुसतं पैसा, नुसतं पैसा, नुसतं पैसा.
सुधा, अगं तुला काही कळतंय का नाही? परक्या माणसावर इतका विश्वास ठेवणं बरं नाही. अगं समोरच्या माणसाला आपलं ताट द्यावं पण बसायचा पाठ देऊ नये.
हो, घेतलाय मी अनुभव.
काय हात लावून बसलीस आता? आता काय अर्थ राहिलाय डोक्याला हात लावून बसण्यास? बोललो होतो ना तुला, बोललो होतो ना तुला की इतका विश्वास ठेवू नकोस त्या शेखरवर. काय झालं? काय केलं त्या लबाड शेखरने? हा सगळा बिझनेस स्वतःच्या नावावर करून घेतलाय, कंपनी स्वतःच्या नावावर करून घेतली. काय करणार आहेस आता? बोल ना.
शांत बसा जरा, त्रास होतोय मला.
काय मी शांत बसू? शांत बसा, शांत बसा. यातच गेलं सगळं. इतके दिवस कमवण्याला गेलं ना सगळं. हा, म्हणून तू मला घरी बसवलंस आणि त्या शेखरला मोकळं रान मिळाले. काय झालं सुद्धा? तुझा आतापर्यंत खूप विचार केला, आता नाही. माझं रक्तातून मी हा बिझनेस उभा केला होता. हा पैसा तुझा होता पण मेहनत मेहनत माझी होती. काय झाले? त्या शेखरने लबाडीने अक्षरशः माझ्याकडून सगळे हिसकावून घेतले. मला तर तुझ्यावर संशय होतोय सुद्धा.
अहो काय बोलताय तुम्ही हे?
तुझा तर काय डाव नाही ना? तू काय जम्पर नाही ना करत?
मी बघते.
थांब थांब.
Good evening sir.
Shekhar,
Good evening madam. अहो पेढे आणले, पेढे घ्या. <laughs> नाही मॅडम तुम्ही घ्या. राहिलं सिगरेट सिगरेट खूप वाईट सवय सर.
सिगरेट खूप वाईट सवय आहे, वाईट. तुम्हाला प्रश्न पडला असेल ना की ह्या वेळेला मी तर काय करतोय? <laughs> आनंदाची बातमी आणली आहे तुमच्यासाठी. हो, आजपासनं सुधारत्न लिमिटेड कंपनीचा मालक कोण? डी शेखर म्हात्रे. <laughs> डी शेखर म्हात्रे नाही का सर मालक?
हरामखोरा,
अरे
लाज नाही वाटली तुला असं करताना?
हळूहळू सर, नवीन ब्लेझर. अहो लाज वाटली असती तर तुमच्या कंपनीचा मालकच झालो असतो मी सर. हो सॉरी, रत्नाकर. <laughs> काय?
पोलीस तक्रार करेन, पोलीस तक्रार करेन तुझ्या विरोधात.
What a joke sir, what a joke. Joke of the day madam. Sir police तक्रार करणार आहे.
हरामखोर, तुझ्यावर विश्वास ठेवला मी.
बापरे, आवाजही आहे मॅडमला. <laughs> आणि काय सांगणार पोलिसांना की या तुमच्या बायकोने पॉवर ऑफ अटर्नी माझ्या नावावर केली असं? <laughs> अहो जे बोलता ते ऐकतही जाऊ सर. <laughs> मॅडम एक काम करा, दोन दोन कप चहा होऊन जाऊ द्या सर, डोक्याने विचार करतील सर. जा मस्त फसला चहा घेऊन या. अरे आलं आलं विसरू नका. अरे रत्नाकर, कोणी वेळ आहे का चहा प्यायची राव? This calls for a celebration. जा एखादी महागडी शॅम्पेन घेऊन ये त्या स्टॉक मधून. लगा रे दो दो जाम दोस्त. <laughs> महागडी शॅम्पेन घेऊन ये, जा जा, स्वस्त नाही, महागडी महागडी. हा, मस्त कलेक्शन आहे.
हरामखोर, विश्वासघात केला.
मॅडम हळू, चाकू येतो लाखांना.
तुला बघतेस.
सर सर रत्नाकर, रत्नाकर.
ए शेखर, शेखर
रत्नाकर, तुम्ही खून केला शेखरचा.
मेला की काय? हा?
रत्नाकर, तुम्ही खून केला शेखरचा.
सुद्धा हा खून मी नाही केला, हा? मी नाही मारलं याला. याची बॉडी जर पोलिसांना भेटली तर हा?
आता काय करायचं?
नाही, तू मला काम, आपण एक काम करू, आपण याला आपल्या पाठीमागच्या साईडला करून टाकू बंगल्याच्या. तू एक काम कर, तू तो पाय धर, मी आत जातो.
सुधा, तू जरा शांत बस. लावलं मी त्याला योग्य मार्गी. फार उड्या मारत होता ना, आता ये म्हणा पेढे घेऊन.
अशा वेळी कोण असेल?
तू थांब, मी बघतो. शेखर, तुला कर मी.
खड्ड्यात पुरलं होतं ना, हलोय बाहेर.
हा शेखर, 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 शेखर.
आता तुला सोडत नाही मी रत्नाकर. तुझ्या तर.
Ratnakar, Ratnakar,
Good night sir.
Ratnakar, Ratnakar!
Madam, हो मॅडम, तुम्हाला काय झालं? मॅडम मेले की काय? Madam. <laughs> What a plan Shekhar Mhatre, what a plan. <laughs> उठा सर, उठा. Plan successful madam. <laughs>